नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ शूट करण्याचा योग आला आहे, कारण की आज मी स्पेशल एका ठिकाणी व्हिडिओ शूट करण्यासाठी जातो आहे. हा वेगळा शूट करतो आहे, तिथं मी वेगळा शूट करणार आहे. तर त्यासाठी मला आज स्पेशली असं आमंत्रण आलेलं होतं. तर असं झालं की आमच्या गावामध्ये म्हणजे इंदापूरमध्ये आज ज्योतिबाची एक यात्रा असते. तेथील उत्सव कमिटीने यासाठी स्पेशल असं आमंत्रण दिलं होतं की त्या सगळा जो तिथं सीन असणार आहे यात्रेचा, तो तुम्हाला शूट करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवू शकतो की हे शूट आम्ही कशा प्रकारे करतो. चला तर मग.
इंदापूर शहराच्या बाहेर टेकडीवरती हे एक ज्योतिबाचं मंदिर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. या मंदिराला ज्योतिबाचा माळ असंही म्हटलं जातं. आता हे भाविक लोक सगळे त्याच दिशेने निघाले होते. या व अशा सुंदर कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल ज्योतिबाचं एक छान मंदिर, जे कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या शिखराप्रमाणे त्याचं शिखर बनवण्यात आलं आहे. आतमध्ये ज्योतिबाची मूर्ती ही खूप छान प्रकारे सजवण्यात आली होती व बाहेर हा घोडा खूप छान प्रकारे डान्स करून दाखवत होता. तुतारी फुंकून आज जत्रेला सुरुवात झाली असं सांगितण्यात आलं होतं. हे काका तर जाम भारी हलगी वाजवत होते आणि त्याचबरोबर त्यांना ढोलचीही साथ तेवढीच मिळत होती. थोड्याच वेळात आरती झाली व अचानक या बाबांच्या अंगामध्ये ज्योतिबा आले आणि सर्व लोक त्यांच्या पाया पडू लागले. त्यानंतर गुलालाची चौफेर अशी उधळण सुरू झाली. जिकडे बघल तिकडे निसता गुलाल आणि गुलालच. यामध्ये वातावरणामध्ये अचानक असा खूप बदल आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती. महिला वर्गही तेवढ्याच प्रमाणात उपस्थित होते. त्याचबरोबर माझं लक्ष या आता दादांकडे गेलं, जे खूप भक्तिभावाने ज्योतिबाला टाळ्या वाजून प्रार्थना करत होते. त्यानंतर ज्योतिबाचा घोडा खांद्यावर उचलण्यात आला व मंदिराला 3 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. त्यानंतर हा घोडा आता गावाची प्रदक्षिणा करण्यासाठी निघाला. बाहेर तोपर्यंत वातावरण जाम भारी झालं होतं. बाहेर तोपर्यंत हे दादा मस्तपैकी असा झेंडा घेऊन नाचत होते. त्यानंतर देव मंदिरातून बाहेर येऊन ग्रामप्रदक्षिणा करण्यासाठी आता निघाले होते. त्याचबरोबर मीही या जत्रेचा खूप सारा आनंद घेतला आणि ज्योतिबाला खूप सारी प्रार्थना केली.
फायनली शूट संपून मी आता घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता गुलालाने संपूर्ण अंग हे भरून गेलेलं आहे.